मेळघाटातील आदिवासी मजूर पोटाची खळगी भरण्याकरिता आपले गाव सोडून वणवण फिरत असल्याने त्यांचा कुठेच अतापता नसतो. त्यांचे बिराड सदा पाठीवरच असते. याची कल्पना आरोग्य विभागासह प्रशासनाला नसल्याने अशा परिस्थितीत यांच्या बालकांचे पोलिओ लसीकरण होईल याची सुतरामही शक्यता नसताना पक्षीमित्र समाजसेवक अरुण शेवाणे व पत्रकार नितीन दुर्बुडे यांनी ही बाब तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर डोंगरे यांच्या लक्षात आणून देताच त्यांनी तत्परतेने संबंधित लसीकरण चमूला रात्री आठ वाजता पोलिओ डोससह मजुरांच्या राहुटीवर रवाना केले. आरोग्य विभाग तारेवरची कसरत करीत गावाबाहेरच्या शेत शिवारातील राहुटीवर पोहोचून एकूण तीस बालकांना पोलिओ डोस पाजले. मेळघाटातील स्थलांतरी मजूर, गवळी, धनगरांची बालके पोलिओ लसीकरणापासून वंचित राहतात आणि भविष्यात त्यांना पोलिओचा सामना करावा लागतो. म्हणून असे बालक पोलिओ लसीकरणापासून वंचित राहू नये म्हणून अशा बालकांना अंजनगाव परिसरासह कापूसतळणी येथील शेतात कोरकू मजुरांचे मुक्काम असलेले राहुटीचे ठिकाण शोधून पोलिओ लसीचे डोस देण्याच्या राष्ट्रीय कार्यात मोलाचा सहभाग समाजसेवींनी नोंदविला आणि तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डोंगरे यांची मदत घेऊन रातोरात त्यांच्या राहुटीवर जाऊन पोलिओ लसीकरण मोहीम सुरू केली. मोहीम रातोरात सुरू करण्याचे कारण म्हणजे हा मजूर आपल्या बालकांसह सकाळी पाच वाजताच्या सुमारास शेतात मजुरी करण्याकरिता जातो आणि सायंकाळी सात वाजताच्या सुमारास राहुटीवर येतो. त्यामुळे त्यांचा पत्ता आरोग्य विभागास मिळत नाही, म्हणून त्यांचे रातोरात पोलिओ लसीकरण करून घ्यावे लागणार अशी माहिती अरुण शेवाणे यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डोंगरे यांना देत रातोरात पोलिओ लसीकरण करण्याकरिता परिचरसह पोलिओ लस उपलब्ध करून दिल्याने कोरकू मजुरांचे बालक पोलिओ लसीकरणापासून वंचित राहिले नाही. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.